नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल Marathi Vlogger दीपालीवर. तर सर्वात अगोदर सांगा, कसे तुम्ही सर्वजण मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहो. खूप दिवसानंतर आम्ही चाललेलो आहो शेतामध्ये डबा पार्टी करण्यासाठी. डबा पार्टी तर नाही म्हणू शकत, कारण की तिथे गेल्यानंतर आम्ही फक्त भेलच बनवणार आहोत, कारण की वेळेवरच ठरलं की आपल्याला शेतामध्ये जायचं आहे. तर मग सकाळी आम्ही ना स्वयंपाक काही बनवला नव्हता, तर मग वेळेवरच ठरलं की बा तिथे गेल्यानंतर आपण नुसतं भेल बनवू. आमची पूर्ण फॅमिलीच आम्ही शेतामध्ये चाललो होतो, पण वेळेवरच आम्हाला सरप्राईज भेटलं. म्हणजे इथे वैभव दादा आणि गौरव दादा हे आलेले होते, तर यांनी आम्हाला खूप छान असं सरप्राईज दिलं. तर त्यांना पण आम्ही म्हटलं की चला आमच्यासोबत शेतात जाऊया. तर आता आम्ही सर्वजण चाललेलो आहोत शेतामध्ये. आणि निहू मस्तपैकी घरी झोपलेली होती, पण तिला मी यांना झोपेतून उठवलं, कारण की सर्वांची तयारी झाली होती. आणि निहूची काही मी तयारी केली नाही, कारण की मला तर माहिती आहे शेतामध्ये गेल्यानंतर इने नुसतं मस्त्याच करणं आहेत. म्हणून मग मी आणि तिला घरच्याच ड्रेसवर घेतलेला आहे आणि एक्स्ट्राचा एक तिचा ड्रेस पण सोबत घेतला मी, कारण की तिथं गेल्यानंतर आमची निहू अशी आहे की तिला मस्त्या करायला खूप आवडते आणि माती म्हटलं तर तिला आणखीन मजा येते. तर कपडे जर तिने खराब केले तर म्हणून मग मी तिथे तिचे जे कपडे आहेत ना हे चेंज करून देणार. तर चला आता शेतामध्ये पोचलेलो आहो, म्हणजे शेतामध्ये नाही रोडवर पोचलो, कारण की आमच्या शेतामध्ये कार जाणार नाही आहे. मधात आहे ना खूप सारा पाऊस आला होता, तर तिथे पूर्ण नाला भरलेला होता पाण्याने, त्याच्यामुळे आम्ही आहे ना इथून आता पायी जाणार आहोत. तर कल्याण ते अगोदर आहे ना निहूचे आणि मिहूचे जे कपडे आहेत ना हे वर करून देत आहेत, कारण की ह्या दोघी पण पायी येणार आहे त्याच्यामुळे. चला झालं का? चला चला चलो, चला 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 सर्वजण चला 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 चला. काही राहिलं नाही ना? चला. माहीला डोक्यावर घ्या, माहीला. चलो.
डोक्शे पे लेने पड़ता इसको, डोक्शे. हो.
चला, आज आहे शेतामध्ये डबा पार्टी.
नाही.
Party party.
शेताचं झालं.
हा, दुसऱ्याच्या शेतामधून चाललो आम्ही.
अभी कंप्लीट करनी पड़ती.
आम्ही म्हटलं दुसऱ्याच्या शेतामधून चाललो. हा, भेल पार्टी आहे आज.
आहे.
अरे विसरलो, यांना सांगायला परवडलं, हे गेले होते ना तेव्हा.
तो त्या रस्त्यातून चालायला गेलं तर भाऊजी डायरेक्ट अंदर चालली ते रस्त्यात रस्त्यात चालली ते.
लक्षच नाही.
रस्ता आहे म्हणते आपल्यासाठी जायसाठी नद्यातून.
खरंच का? हे पण इंडियन मॉम कंचन इथं काय करत आहे? शूट करत आहे.
जाऊ दे ते तुरीच्या शेंगा थोडा.
इंडियन मॉम कंचन, तुम्ही शूट करत आहे का?
हो हो, मी पण, तुम्ही पण माझ्या ह्याच्यामध्ये या.
तुम्ही पण, मी तुमच्यामध्ये येते. हो हो हो, चला
ऐसे करेंगे. चला.
चला, हळूहळू चला, हळू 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 हळू.
रस्ता मस्त आहे हा रस्ता किती
अरे मला
सिमेंट.
इकडे बोर असते तर जरा चांगलं वाटलं असतं.
एकदम सिमेंट रोड आहे.
नाही, बोर असते तर म्हटलं चांगलं वाटलं असतं.
हाँ, तोड़ने के लिए ऐसे.
हा, पण बोरच नाही येत आता.
मी मंदिरावर आहे, मंदिरच दिसलं म्हटलं तर बस मंदिराच्या समोर आहे म्हटलं एक
पहिले माहित असतं अंडरपॅन्ट बनेल.
चलो.
रस्ता, पण मंदिरच दिसलं नाही, यांनी
आम्हाला माहित शेतात
येस,
थांबवून टाकलं तिकडे.
जाणार पहिले नाईट ड्रेस घेऊन आला.
हाय हाय, दिसा आम्ही तुम्हाला दिसतो. चला, थकले का मग? चला चला चला, पकडा. चलो चलो. पैलवान झालं का उचलणं?
असं आहे का?
अब मैं थक गई.
पकड मग आता हे. हा चलो. नाही नाही, राहू दे राहू दे. नाही तो का थोडीशी तर काय नाही ती छोटी. हे पैलवान आहे ना सोबत आमच्या.
गाई कशी हो वाडी.
येताना खाली करायची नाही तर उतरून द्यायची.
आमचं दोन्ही चालू आहे, शूट पण चालू आहे आणि हे पण चालू आहे.
काटत बसा.
<laughs> काटायचं जात नाही.
अरे दोघं जण कुठे झालं आता थकलं आपण.
चला, थकलो गड्या. हो गड्या, हातपाय लाल लाल झाले.
मैं तो एक हाथ उठा ली उसको.
थक खरंच काय? उठा ना, उठा प्लीज प्लीज हेल्प मी.
नहीं तो क्या इधर से उधर निकले नहीं क्या? अब मैं थक गई.
नाही, प्लीज हेल्प मी.
लाव जरा इसमें ये करते रैप
चला. कंचनताईच्या लग्नामधला सोफा येतो. कंचनताई कुठे गेल्या? तुमचं अंधान पण कुठे आलेलं आहे?
अंदर
बोले तो
Sofa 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 bed.
sofa sofa अरे कांचूच्या लग्नात लागेल ना.
हा तिथंच ठेवलेला तो, घराच्या वर आहे.
माझ्या लग्नातला बेड आहे तो.
कांचनच्या लग्नातला सोफा.
हा
तुझा तुझा अंधन घेऊन जा घरी.
<laughs> चला,
माझ्या लग्नातला सोफा आहे तो.
म्हणून तर ठेवलेलं आहे. आता टीव्ही पण येणार आहे.
टीव्ही आणून ठेवणार आहे आम्ही.
हा मस्त, पप्पांचं टेन्शन नाहीये.
काहीच कामाचा नाही तो टीव्ही, तिथेच ठेवून द्या.
हा
मी तर मागच्याच वेळेला तुम्हाला म्हटलं होतं.
हा
म्हणजे तुझं म्हणणं आहे तुला अंधन सगळं खराब दिलं दिलं एवढं त्या टाइमला टी जरा जास्त भारी नाही झालं, एक्सपेन्सिव्ह.
नाही नाही रे, त्यावेळेस सर्वात चांगलं होतं.
मग नाही, तेही करणार आहो आम्ही, त्यांना करणार आहो.
फार्म हाऊस करणार आहोत पुढचा प्लॅन.
हा पुढचा प्लॅन तोच आहे.
मला तिथे स्विमिंग पूल आहे का फार्म हाऊस मध्ये?
मस्त. नाही करू ना.
पुढे चालून
हा तेही करणार आहो.
आहे कांचन ताई म्हटलं स्विमिंग पूल आहे का?
नाही तेही करू आपण.
थोडं चांगलं दिसेल आमचं फार्म हाऊस.
हा हा आम्ही करणार आहोत पुढे. मला तर असं वाटतं हे 2 इंचेच आहेत का? <laughs> हे 2 इंच.
चला मग
एक पर एक फ्री आहे. नाही,
बाबू
एक पर एक फ्री. कांचन ताई, एका दमात दोन दोन लेकर, एक पर एक फ्री पाना लेकर.
पण मिळून जाणार, कॅफे पण मिळून जाणार आपल्याला तिथे. अरे बापरे,
मग
हे तुमचं 2-3 वर्षानंतर
व्हायच्या आधी एकावर एक.
हा हा चला चला, हा चला चला.
हेच कंडिशन आहे. 2-3 वर्षानंतर या दोघांची कंडिशन ते आता 2-3 वर्षानंतर या दोघांची
हा प्रॅक्टिस करून घ्या तुम्ही. हा ये, मला असंच वाटते. नाही कांचनताई, मला असंच वाटते.
नाही
कुछ तो चल रहा है.
नाही मग अंगठी देता की काय देता?
फक्त फार्म हाऊस भेटलं तरी चालते.
मग गोप देता?
हा पाना, कुछ तो चल रहा है यहाँ पर इनका. आमची झाली होती कडे आंघोळ, थंड पाण्यानेच आम्ही आंघोळ केली होती, पण केली होती हळूहळू हळूहळू. चला चल बेटा, जे जे. हा झालं, जे जे सुरू तिचं.
चला बाबा.
चला हा जे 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 ना तू.
भंडारा इथेच आहे का?
हा चला चला.
आधी चप्पल नाही न्यायची वर.
पप्पांनी ते सर्व शेत तयार केलेलं आहे पेरणी
चप्पल
ये हमारी नहीं, ये हम है, ये हमारा खेत है और ये हमारी पार्टी चल रही है.
करण्यासाठी. की पेरणी झाली हे मलाही माहित नाही, विचारावं लागणार आता आईला.
और यहाँ पे
इकडे तूर आहे आमच्या शेतामध्ये,
पार्टी चल रही है.
हे पूर्ण शेत राहिलं पेरण्याचं. इथे आता थोडं बसू, कारण की खूप दमलो आता, येता येता दमलो. इथे खूप कलकल चालू आहे माहिती आहे.
हातात काय लागलं? लॉक भी कर दिया था ना. हे मी रस्त्यात सापडलं मला पडलेलं.
इथे आता आमच्या दोन्ही मुलीच्या मस्त्या सुरू झाल्या.
या बाई, याले पाय काय शिजून राहिलं.
आद्विकचे फटाके सुरू झाले.
कोणी खाऊ का, कोणी खाऊ की ना खाऊ.
बना नको करू यार
घ्या, एक एक पीस घ्या. मटणाचा आहे, घ्या.
अरे देवा रे, देवा नाही तो
चला चला.
बैरम बाबाचे भाऊ आहेत ना ते.
भैरव बाबा, भैरव बाबा.
बैरमले मटणच असते, बैरमचे भाऊ आहेत ते.
मटण मटण चालते त्यांना.
अरे हा बैरमची इच्छा
हा, न्यूज आमचं जे जे सुरू झालेलं आहे.
बैरमची अंडी सुरू करा.
काय कापा लागते? कापणं सुरू करा, कापणं सुरू करा.
टमाटे.
टमाटर कांदे म्हणत आहेत ते.
कोणता कोणता बकरा आणला, कापा लागते.
नाही, कांदे टमाटर म्हणत आहेत ते.
म्हटलं काय
कांदे टमाटर
हा, चला चला, कांदे टमाटर कापू.
याचा बरं का?
काय पाहिजे खाली लागेल.
अरे, शॉपिंग टेबल तुझा तो.
निहू, जे जे कर निहू.
जय जय कर हो, जय जय करा.
चला निहू, मिहू, निहू, चला जे जे करा. हा, ताईला टाईट झाले.
टायर बाई, भल्याच नाटकी आहे त्या दोघी.
या मुलींचं खाणे सुरू झालं.
राकेट पाहिजे खालीच नाही राहिलं पाहिजे, ते हातातून बरोबर सुटलं
ते इकडून यायला पाहिजे
चला.
पाहिजे.
गोल्या तिकडल्या तोंडाचं, तिकडल्या
हा.
त्या दिशेने करतो बा, नाही तर पटाशू आमच्या इकडे टाकशील.
तोंडाचं इकडे नाही. तिकडे
माई व्हिडिओ निकाल.
तिकडनं फोडा फटाके.
नाही तर ते तुमच्या घरी.
आणि हे तिघ जण गेलेले आहेत
वर घे ना वर.
तोंड वर धरते तो.
संत्रा आणायला.
अरे हाईट वर घे ना त्याची जराशी, सरळ कर ना सरळ.
तिकडे बगीचा आहे संत्र्यांचा, तिकडे गेले ते. तर खूप दिवसानंतर शेतामध्ये आलो तर खूप छान वाटत आहे. आणि इथे आता आम्ही तिघीजणी कापत आहोत कांदे आणि टमाटर. तर सर्वजण असले ना तर खूप मजा येते शेतामध्ये येण्यासाठी. तसं तर आम्ही आहे ना म्हणजे सहसा येत नाही, फक्त दोन वेळा येत असतो आम्ही. एक वेळा दिवाळीच्या वेळेस आणि दुसरं म्हणजे आमच्या शेतामध्ये जेव्हा भंडारा असतो ना तेव्हा. तर आता सर्वजण आहे तर खूप मजा येत आहे. तर आणि कसं आहे, दुसरं म्हणजे पावसाचं पण वातावरण होतं, पण छान वाटत होतं. आता म्हणजे बद्दल आलेलीच होती. तर आमचं सर्वांचं असं चालू होतं की बा पाऊस आला नाही पाहिजे, कारण की जर पाऊस आला ना तर आम्हाला इथून लगेच निघून जावं लागणार आहे. आहा, परम सुंदरी.
तुझी कंबर.
सुंदरी सुंदरी तुझं नाव.
आम्ही माहित आहे का, आम्ही गेलो तो आमच्या अर्जंट कामाने, तुम्ही बोलवलं म्हणून आम्ही एकमेक
हा, ते दिसूच राहिलं, पॅन्ट वेगळा, वरच वेगळं.
तुम्ही बोलवलं म्हणून आम्हाला सुचलंच नाही लवकर.
हा आहे आंटीचा प्लाझो जो ताईने घातलेला आहे आणि ताईचा पॅन्ट आंटीने घातलेला आहे.
मला कम्फर्टेबल बसायचं होतं.
हा. आता बसू शकता ना तुम्ही खाली? ठीक आहे, बसा. बापरे, कोथिंबीर.
पूर्ण दिवस एक इथे घालायला लागते.
हा,
पूर्ण दिवस एक बाबीच कधी करशील?
भाऊबीज करणंच आहे आता घरी गेल्यावर आपल्याला.
खरंच इथे पूर्ण एक दिवस घालवायला लागते.
हा.
मला तर खूप छान वाटत ना.
पहा, इथे सर्वांनी मेहनत घेतलेली आहे सर्व कट करण्यासाठी. आणि हे पहा, इथे येऊन बसलेले आहे चम्मच हलवायला.
नाही, आता काहीच नाही, आपण बॅकग्राऊंड मध्ये काम करून राहिलो.
नाही, हे फक्त चम्मच हलवायला आलेले आहेत.
हा, हे कांदे शिरून राहिलो, महत्वाचं काम
सॉरी, लपून ठेवते मी.
डायट.
डाएटवर आहे ते, डाएटवर.
कल्याणीचे आमच्या इकडे फोकसच नाही कॅमेरा.
हा, नाही केला ना आम्ही, केला केला केला, काऊन नाही?
नहीं, वो ये जो हमने किया ना, ये अलग काम के लिए किया.
आहे आहे, फोकस आहे तुमच्याच.
मैं उसका आपको दिखाऊंगा बैग, उसका जो वॉइस है वो बाद में दिखाऊंगा.
अच्छा, हाँ.
लक्षच नाही आमच्या
युट्यूब
हे बाय 21 डे चॅलेंज.
घेऊन टाकते.
वेगळंच आहे यांचं नाटक.
आपल्या व्हिडिओ साठी कामं करतात बरोबर.
आम्ही तुमच्यासाठी करू.
हा, हे बरोबर.
सर्वच येणार आहे.
तो माझ्या बेताचा उपाध्याय.
हे काय?
माझ्या मित्राच्या सगळ्यांचे चिवडे एकत्र.
ए, मी हो खराब होऊन जाते. हो,
आता ओळखाव कसा कोणाचा चिवडा कोणाचा आहे?
भेळमध्ये
नाही, खाल्लं हा माझ्या घरचा, हा माझ्या घरचा.
बाहेर टाकून राहिली त्यातलं.
ठेवून दे, खायचं नाही आहे ना, ठेवून दे बडा.
मी हो मम्माला मारायला काय?
हा, फोन. हा, चला आता भेळ तयार झालेली आहे आणि इकडे संत्रे पण आलेले आहेत. आता मस्त आम्ही मजा करू. हा राणी, काय देऊ? ऑरेंज आणल्या. अरे पप्पाने ऑरेंज आणले. थांब ना, थांब थांब. ऑरेंज आणले पप्पांनी, थांब.
बाप्पा रे.
काय हे पा.
बापा, बापा, बापा. दोन दोन थैल्या घ्या खा.
खरे, अरे बापरे, पपई आहे का?
पपई.
जमलं का? न्यू न्यू पपई आणली पप्पाने, पप्पाने पपई आणली ना तुझ्यासाठी.
पपई जे काय काय आणलं?
ताई, ताई, कांचन ताई.
तिचं म्हणणं काय आहे पाहिजे नाही.
हो बा, ए, इकडे.
काय पाहिजे, काय पाहिजे? अरे इकडे पारे. हा.
न्यू, न्यू हे.
न्यू. हा हा, दिसली ना, दिसली ना, दिसली ना तू. हा, दिसली. चला, सर्वजण आता भेळ खाणार आहेत. द्या याच्यामध्ये टाका ताई.
थोडं लय गिजगीज आहे. फेकून दे. संत्रेवाले.
अगं, झाडाचं पान घे, कडक.
अरे काकडी घ्या वरून जरा लागेल. काकडी.
आहे ना?
काकडी घ्या ना वरून. जमली, धन्यवाद. हे माझ्या समोर इकडे या. मला द्या.
संत्र दे ना तुला भावाला.
आईच्या खरंच काय? होय, एक नंबर झालं पण ते खरंच सगळं एक नंबर.
हो दादा.
जुगाडू बाई, जुगाडू बाई, काकडी पाहिजे.
जंगल में लंच.
मंगल.
नहीं, जंगल में लंच नहीं, ये ब्रंच है.
मग गाडीच्या
इकडे पाय, इकडे इकडे.
करायला रेडी आहे.
ये पाय, हे हिने खाल्लेला आहे. ये पाय, हे कचरा, हा सर्व हिचाच कचरा आहे.
आणि बाकीचा कचरा आमच्याकडे दिलेला आहे.
हम्म.
किती खाल्लं ताईंनी?
हे पाय.
तिकड लागलाय मला. चांगली आहे ना, पण मी चिवड्याचीच आहे ना.
हे पाय, पाय, हेच आहे ते, हिनेच खाल्लंय सर्व. हे एवढं, हे पाय, एवढे सारे 17 हिनेच जमा केले आहेत.
हो ना, पाऊस.
1000 कॅलरीज घेतले असतील आता.
ते स्वतःला एकदम हे आहे ते स्वतःच
सेल्फ ऑब्सेशन.
शिष्ट लोक राहतात ना, शिष्ट.
नाही का त्या?
प्रत्येक ना.
चला आता सर्वांचं खाऊन झालेलं आहे, आवरून घेतलं सर्व. आणि इथे माझ्या नंद्याचं काही संपतच नाहीये, एक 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 खातच आहे निरा.
ठेवा ठेवा, लवकर लवकर या. अरे बदला डिफेम करायचे काम करून राहिले ते.
नाही ना बाबा, पण एवढं नाही नसते ना, वेट कमी करायचं आहे, वाढवायचं थोडं आहे.
आता परत मी
हाय पा, प्लेट घेऊनच चालल्या घरी, प्लेट घेऊनच चालल्या
उचल. डिफेम करायचे काम.
कल्याणताई.
गाडीत बसून खायचं.
गाडीची सोय ते.
चहा आहे का तुमच्याकडे गाडीत?
नाही घरी.
मग घरी द्याल मला तो चहा, त्या चहा सोबत.
बर
तुल्य.
हा.
अमृतुल्य.
हो चला, प्रेमाचा चहा पिऊ. बाई गो, माझी
आता घरी जाऊ, घरी गेल्यानंतर आराम आणि भाऊबीजचा कार्यक्रम हा संध्याकाळी करणार आहोत. तर आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडली जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.